नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगणगणात बोते. तर नुकतीच होळी झाली. होळीनंतर 7 दिवसांनी शीतला सप्तमी साजरी केली जाते. काही लोक शीतला अष्टमीही साजरी करतात. शीतला सप्तमीला बसोडा असेही म्हणतात. या दिवशी माता शीतलाची पूजा केली जाते. यावर्षी शीतला अष्टमी 2 एप्रिल 2024 रोजी आहे. शीतला सप्तमी साजरी करणारे 1 एप्रिल रोजी शीतला सप्तमीची पूजा करतील. हिंदू दिनदर्शिकेनुसार हा सण चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला साजरा केला जातो. या दिवशी आई शीतलाला शिळे अन्न अर्पण केले जाते. शीतला माता ही शीतलता देणारी देवी आहे. होळीनंतर हवामान बदलू लागते. अगदी हलकी थंडी संपून उन्हाळा सुरू होतो. अशा स्थितीत वातावरणात गारवा असणे गरजेचे असल्याने अतिउष्णतेमध्ये त्वचेशी संबंधित आजार होण्याचा धोका असतो. या कारणास्तव असे मानले जाते की व्रत पाळल्यास आणि शीतला देवीची योग्य प्रकारे पूजा केल्याने चेचक आणि त्वचारोग सारखे आजार दूर राहतात. आता आपण जाणून घेऊयात शीतला सप्तमी आणि अष्टमी पूजेची पद्धत. सप्तमी आणि अष्टमी या दोन्ही दिवशी आई शीतलाची पूजा केली जाते. सूर्योदयापूर्वी बसोडाची पूजा केल्यास त्याचे महत्त्व आणखी वाढते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. यानंतर माता शीतलाच्या मंदिरात जाऊन विधीपूर्वक पूजा करावी. ज्या ठिकाणी होलिका दहन होते त्या ठिकाणी काही लोक बसोडाची पूजा करतात. तुम्ही तुमच्या श्रद्धेनुसार कोणत्याही ठिकाणी माता शीतलाचे ध्यान आणि पूजा करू शकता. सर्वप्रथम माता शीतलाची पूजा करावी, त्यांना पाणी अर्पण करावे, त्यानंतर गुलाल आणि कुंकू अर्पण करावे. यानंतर माता शीतलाला पुरी, गोडभात, खीर, मिठाई असे शिळे अन्न अर्पण करावे. शीतला मातेची पूजा करताना 3 गोष्टींची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर त्या 3 कोणत्या गोष्टी आहेत ते आता आपण बघूयात. पहिली गोष्ट म्हणजे आई शीतलाला नेहमी थंड अन्न अर्पण केले जाते. त्यानंतर माता शीतलाची पूजा करताना दिवा, धूप, अगरबत्ती जाळू नये. शीतला मातेच्या पूजेमध्ये अग्नीचा कोणत्याही प्रकारे समावेश केला जात नाही. तर तुम्ही सुद्धा शीतला अष्टमी किंवा सप्तमीचा उपवास करत असाल तर या गोष्टींची नक्की काळजी घ्या. आणि आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.